नमस्कार मित्रांनो, C S I R म्हणजे वैज्ञानिक तथा औद्योगिक अनुसंधान परिषद यामध्ये रिक्रुटमेंट आलेली आहे आणि यासाठी फक्त जे विद्यार्थ्यांनी डिग्री पास आहे, कोणत्याही फील्डमध्ये असो, ते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात. तर यामध्ये S C, S T, P W D आणि महिला या विद्यार्थ्यांसाठी फी नाही आहे. म्हणजे यामध्ये जर ओपन कास्टची जरी महिला फॉर्म भरत असेल तर त्यांना चालान लागणार नाही आहे. तर बघा, अर्ज आठ बारा दोन हजार तेवीसपासून सुरू झाले आणि लास्ट डेट बारा एक दोन हजार चोवीस, म्हणजे अजूनही आपल्याकडे वेळ आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अर्ज करायचा आहे ते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात. तर बघा, सेक्शन ऑफिसर म्हणजे एस ओ ही गॅजेटेड पोस्ट आहे, यासाठी शहात्तर जागा दिलेल्या आहे आणि त्यानंतर फक्त युनिव्हर्सिटी डिग्री असणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही आर्ट, कॉमर्स, सायन्स, इंजिनिअरिंग कोणत्याही फील्डमध्ये जर तुम्ही डिग्री पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. आणि बघा, असिस्टंट सेक्शन ऑफिसर म्हणजे ए एस ओ यासाठी बघा टोटल तीनशे अडुसष्ट जागा दिलेल्या आहे आणि ही पोस्ट नॉन गॅजेटेड आहे आणि यासाठी सुद्धा युनिव्हर्सिटी डिग्री पाहिजे आहे आणि वयाची मर्यादा तेहतीस वर्ष दिलेली आहे आणि त्यानंतर एज रिलॅक्सेशनसुद्धा या फॉर्मसाठी इलिजिबल आहे. तर फक्त ज्या विद्यार्थ्यांची डिग्री पास आहे ते विद्यार्थ्यांसाठी अर्ज करू शकतात आणि एस सी, एस टी, महिला यांसाठी चालान नाही आहे. बघा, सेक्शन ऑफिसरमध्ये तीन डिपार्टमेंट दिलेले आहे, एक जनरल, एफ अँड ए आणि एस अँड पी. तर यासाठी टोटल अठ्ठावीस जागा आहे. त्यानंतर एफ अँड एसाठी सव्वीस आणि त्यानंतर एस अँड पीसाठी बावीस. तर अशा कास्ट वाईज व्हॅकन्सीसुद्धा यामध्ये डिस्प्ले केलेल्या आहे. तर तुम्ही ही Pdf वाचू शकता. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ही Pdf मिळून जाईल. तुम्ही एकदा Pdf read करून घ्या आणि त्यानंतर यासाठी अर्ज करा. तर यामध्ये बघा, जनरलसाठी दोनशे सदोतीस जागा आहे, एफ अँड एसाठी त्र्याऐंशी, एस अँड पीसाठी अठ्ठेचाळीस असे तीनशे अडुसष्ट जागा दिलेल्या आहे आणि कास्टवाईजसुद्धा जागा यामध्ये डिस्प्ले केलेल्या आहे. तर तुम्ही कास्टवाईज जागासुद्धा चेक करून घ्या आणि यासाठी अर्ज करू शकता. तर बघा, अप्लिकेशन फी अनरिझर्व म्हणजे ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटला पाचशे रुपये चालान असणार आहे. त्यानंतर बघा, woman, S C, S T, P W D, ex serviceman, C S I R department candidate यांच्यासाठी फी नील आहे, म्हणजे फी झिरो असणार आहे. तर जे विद्यार्थी यासाठी इलिजिबल आहे, म्हणजे ज्यांची डिग्री पास आहे ते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात. वुमनमध्ये कोणत्याही कास्टची कॅन्डिडेट असेल तर त्यांना फी झिरो असणार आहे आणि यासाठी एज रिलॅक्सेशनसुद्धा दिलेलं आहे, S C, S T, O B C, P W D, त्यानंतर ई एक्स सर्व्हिसमॅन. तर तुम्हाला एज रिलॅक्सेशनसुद्धा यासाठी लागू आहे. आणि यामध्ये जे एक्झाम आहे आणि त्याचा जो सब्जेक्ट, त्यानंतर तुम्हाला पेपर पॅटर्नसुद्धा या Pdfमध्ये डिस्प्ले केलेला आहे. तुम्हाला ही Pdf एकदा रीड करावी लागेल, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की यासाठी सिलेबस वगैरे कोणता दिलेला आहे. तर पूर्ण सिलेबस सर्व गोष्टी यामध्ये दिलेल्या आहे.
आणि त्यानंतर यामध्ये एक्झाम सिटीसुद्धा डिस्प्ले केलेले आहे, अहमदाबाद, बेंगलूर, नागपूर, पुणे अशा प्रकारे. तर बघा, ज्या विद्यार्थ्यांकडे डिग्री पास आहे ते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात. टोटल व्हॅकन्सी चारशे चौवेचाळीस आहे आणि बारा एक दोन हजार चोवीस ही लास्ट डेट आहे. आणि फॉर्म भरताना तुम्हाला दहावी, बारावी आणि डिग्री मार्कशीट अपलोड करायची आहे. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट आणि वयाचा पुरावा, फोटो आणि सिग्नेचर आणि एक I D proof असे डॉक्युमेंट्स तुम्हाला ऑनलाईनमध्ये अपलोड करायचे आहे. तर यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर बारा एक दोन हजार चोवीसच्या आत तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर यामध्ये woman, S C, S T या कॅन्डिडेटला फी नाही आहे आणि ओपन आणि ओ बी सी कॅन्डिडेटला फी ही पाचशे रुपये असणार आहे. त्यानंतर एज रिलॅक्सेशनसुद्धा यामध्ये दिलेलं आहे. तर जे विद्यार्थी इलिजिबल आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना अर्ज करायचा आहे त्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर अर्ज करून घ्यावे व या संदर्भात जेही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.